भूमी अभिलेख पुणे विभागीय संघटनेकडून सर्वसंमतीने बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय. महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभाग संघटनेने जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे तसेच उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यांच्याकडे कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या मागण्यांबाबत लेखी निवेदनाद्वारे कैफियत मांडली होती. या अनुषंगाने माननीय उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश पुणे यांनी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या दालनात बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीत त्यांनी दिनांक पाच मे दोन हजार पंचवीसपर्यंत माननीय जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे तसेच माननीय महसूल मंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांच्याशी बैठक आयोजित करून देण्याचे खात्रीपूर्वक आश्वासनही दिले होते. यामुळे सदरचे बेमुदत काम बंद आंदोलन तात्पुरते पुढे ढकलण्यात आले. परंतु दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत वाट पाहूनही उपरोक्त आश्वासनाची पूर्तता माननीय उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश पुणे यांच्याकडून केली गेली नाही. यामुळे नाईलाजाने दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीसपासून रोजीपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय पुणे विभागीय संघटनेकडून सर्वसंमतीने घेण्यात आला. या अनुषंगाने सांगली जिल्हा भूमी अभिलेख कर्मचारी संघटना सांगली या संघटनेने दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी उपरोक्त बेमुदत काम बंद आंदोलनाबाबत माननीय जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सांगली यांना निवेदन सादर करण्यात आले. सदरच्या बेमुदत काम बंद आंदोलनाबाबत महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख राजपत्रित अधिकारी संघटना, महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख तांत्रिक कर्मचारी संघटना, शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघट मंत्रालय शाखा भूमी भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना छत्रपती संभाजीनगर विभ संलग्न राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र कास्ट्राईब भूमी अभिलेख कर्मचारी संघटना महान राज्य व कोकण प्रदेश बहुमुख बहुमु अभिलेख कर्मचारी संघटना मुंबई व विदर्भ भूमी अभिलेख कर्मचारी संघटना अमरावती नागपूर या संघटनांनी सुद्धा सदर बेमुदत काम बंद आंदोलनास जाहीर पाठिंबा दिलेला आहे. Sandesh lahari न्यूजसाठी अभिजित शिंदे.
महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभाग, ज्याच्यामध्ये सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे हे पाच जिल्हे अंतर्भूत होतात. या पाच जिल्ह्यातील भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेमार्फत आजपासून म्हणजे पंधरा पाच दोन हजार पंचवीसपासून भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांच्या ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, ज्या वर्षानुवर्षे शासन दरबारी प्रलंबित आहेत, त्यातील प्रामुख्याने तीन मागण्या. त्यामध्ये पहिली मागणी आहे की भूमी अभिलेख खात्याचा सुधारित आकृतीबंध तयार करणे. दोन नंबरची मागणी आहे की भूमी अभिलेख खाते हे तांत्रिक दर्जाचं कामकाज करत असल्याने त्यांना तांत्रिक वेतन श्रेणी लागू करावी. आणि याच मागणीसाठी दोन हजार चौदामध्ये संपूर्ण पुणे विभागातील भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांनी जे आंदोलन केलं होतं, जो संप केला होता, तो पंचवीस दिवस संप चालला होता. त्या पंचवीस दिवसाच्या संप काळातील वेतन अद्यापही शासनाकडून प्रलंबित आहे. त्या पंचवीस दिवसाचं वेतन तात्काळ मिळावं अशा प्रामुख्याने तीन मागण्या घेऊन आज पुणे विभागातील पाचही जिल्ह्यामधून भूमी अभिलेख कर्मचारी हे आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. यापूर्वी वारंवार आम्ही वरिष्ठ प्रशासनास मुदत दिलेली होती. वारंवार वरिष्ठ प्रशासनाने आमच्याबरोबर चर्चेची तयारी दाखवली, चर्चा केली, परंतु चर्चा करून सुद्धा त्यामधून कर्मचाऱ्यांना जे काही मिळणं अपेक्षित होतं त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अपेक्षित लाभ झालेला नाही. त्यामुळं नाईलाज असतो या पुणे विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा हा पर्याय स्वीकारलेला आहे. आणि भूमी अभिलेख विभागामध्ये आता अत्याधुनिक पद्धतीचं वारं वाहत आहे. अत्याधुनिक यंत्रसामग्री भूमी अभिलेखमध्ये आता आलेले आहे. ऑनलाईन पद्धतीची सेवा भूमी अभिलेख खात्यामध्ये दिली जाते शा नागरिकांना. आणि या भूमी अभिलेखमध्ये तांत्रिक स्वरूपाचं कामकाज करून सुद्धा आज भूमी अभिलेखमध्ये ज्या मोजण्या होतात त्या तांत्रिक स्वरूपाच्या मोजण्या म्हणजे रोव्हरच्या, अत्याधुनिक रोव्हरच्या साहाय्याने मोजण्या होतात. महाराष्ट्र शासनाचे असू दे किंवा देशाचे जे काही विविध प्रकल्प आहेत, राष्ट्रीय विकासामध्ये जे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये रस्ते महामार्ग असतील, विमानतळ प्राधिकरण असेल, कॅनॉल असतील, वेगवेगळ्या जागाचे संपादन असतील, यामध्ये भूमी अभिलेखचा आमचा हा सर्वेअर असेल, आमचा हा जो कर्मचारी असेल तो प्रत्यक्ष जागेवर जाऊन भूसंपादन मोजणीचं काम करतो. माननीय कोर्टामध्ये आपल्याला माहिती आहे की दिवाणी न्यायालयामध्ये आज हजारो केसेस प्रलंबित आहेत. त्या हजारो केसेसचा खटल्याचा जर निकाल लावायचा असेल तर भूमी अभिलेख खात्यामार्फत कोर्ट कमिशन मोजणी केली जाते. ही कोर्ट कमिशन मोजणी कोण करतं तर आमचा भूमी अभिलेख खात्यातला कर्मचारी करतो. म्हणजे भूमी अभिलेख खात्यातला कर्मचारी प्रत्यक्ष जागेवर जाऊन कोर्ट कचेरीबाबत जो न्याय निर्णय देतो त्या निर्णयाच्या आधारावर माननीय न्यायालयाला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी निर्णय देता येतो. अत्यंत महत्त्वाचं असणाऱ्या या खात्यामध्ये आज शासनाचं दुर्लक्ष होत आहे. भूमी अभिलेख खातं तांत्रिक स्वरूपाचं कामकाज करून असून सुद्धा त्यांना क्लेरिकल स्वरूपाचं वेतन दिलं जातं. त्यामुळे भूमी अभिलेख खात्यामध्ये इंजिनिअरिंग शैक्षणिक अर्थ असणारे किंवा तांत्रिक शैक्षणिक अर्थ असणारे कर्मचारी आज या ठिकाणी थांबत नाहीत, कारण वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, अदर डिपार्टमेंटमध्ये याच खात्यासारखा जो सर्वेअर जो काम करतो त्यांचा पे स्केल आणि भूमी अभिलेख खात्याचा आमचा जो सर्वेअर आहे त्याचं पे स्केलमध्ये जमीन आसमानचं अंतर आहे या ठिकाणी दिसून होतं. मग आम्ही म्हणतो की भूमी अभिलेखमधला जो सर्वेअर आहे तोच सर्वेअर इतर विभागामध्ये, वन विभागामध्ये म्हणजे ज्याला आपण फॉरेस्ट म्हणतो त्या फॉरेस्ट डिपार्टमेंटचा सर सर्वेअर असेल, महानगरपालिकेमधला जो सर्वेअर असेल, एम I D सीमधला जो सर्वेअर असेल, या सर्व सर्वेअरांचं कामाची कार्यपद्धती पाहिली तर भूमी अभिलेखचा कर्मचाऱ्याचा किंवा भूमी अभिलेखमधला जो सर्वेअर आहे तो कितीतरी पटीनं जास्तीचं काम करतो, पण त्याची वेतन श्रेणी मात्र ही क्लेरिकल स्वरूपाची आहे. आणि यासाठी आम्ही असं म्हणतोय की तांत्रिक दर्जाचं वेतन या कर्मचाऱ्यांना मिळणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत ही तांत्रिक स्वरूपाची वेतन श्रेणी या कर्मचाऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत हे सुरू झालेलं आजपासूनचं आंदोलन आहे हे आम्ही स्थगित करणार नाही. अशा पद्धतीची भूमिका घेऊन आजपासून पुणे विभागातील सर्व कर्मचारी या ठिकाणी आंदोलनात उतरलेले आहेत. आणि भूमी अभिलेखच्या इतिहासामध्ये कधी नाही ते राजपत्रित अधिकारी संघटना जी आहे त्या राजपत्रित अधिकारी संघटनेनं सुद्धा या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर विदर्भ भूमी अभिलेख संघटना असेल, मराठवाडा विदर्भ भूमी अभिलेख संघटना असेल, कोकण प्रदेश असेल, या सर्व संघटनांनी, काष्ट्राई भूमी अभिलेख संघटना, या सर्व कर्मचारी संघटनाने या ठिकाणी या आंदोलनास पाठिंबा दिलेला आहे आणि हे आंदोलन आमचं आजपासून सुरू होत आहे.